Ramdas Athawale साहब तुम आगे बढ़ो. जोरात आवाज आला पाहिजे. Ramdas Athawale साहब तुम आगे बढ़ो.
बंद करा, बंद करा ते. पुण्यामध्ये सुटलेला आहे थंडगार वारा, पुण्यामध्ये सुटलेला आहे थंडगार वारा, महायुती वाजवणार आहे महाविकास आघाडीचे बारा. द्या तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जिंदाबादचा नारा. द्या तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जिंदाबादचा नारा, कारण आमचा भीम आहे या देशामध्ये चमकणारा तारा. आज पुण्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने चंद्रकांत दादा पाटील जे पूर्ण करतात आमचा वादा, जे नेहमीच पूर्ण करतात आमचा वादा, ते आहेत आमचे चंद्रकांत दादा. आमच्या सहजासहजी कुणी लागू नका नादा, माझ्या सहजासहजी कुणी लागू नका नादा, कारण माझ्या सोबत आहे चंद्रकांत दादा. या ठिकाणी संजय सोनावणे शहराच्या अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली सभा होते आहे. परशुराम वाडेकर, बाळासाहेब जानराव, अशोक गायकवाड, संजय सुनीता ताई वाडेकर, शैलेश चव्हाण, हिमाली नवनाथ कांबळे, आमचे विशाल शेवाळे तो उपस्थित आहेत. एम डी शेवाळे सरांचा आणि माझा अत्यंत घरोब्याचा संबंध होता. या अहिल्याश्रममध्ये शिक्षणाचं अत्यंत महत्त्वाचं काम करणारे एम डी शेवाळे अनेक वर्ष माझ्यासोबत राहिले.
ते रिपब्लिकन पक्षाचे फार जुने आणि प्रतिष्ठित असे नेते होते, अभ्यासू नेते होते. पण रिपब्लिकन पक्षाची ऐक्याची सभा याच ठिकाणी झाली होती. सगळ्या रिपब्लिकन पक्षाच्या गटातटांना एकत्र आणण्यासाठी मी प्रयत्न केला होता. Pune शहरामधल्या वस्त्या वस्त्यांमध्ये लोकांमध्ये प्रचंड आनंद होता. महाराष्ट्रातून आलेल्या अनेक लोकांसाठी जेवण अनेक वस्त्यांमध्ये बनवण्यात आलं होतं. ऐक्य म्हटलं की आमच्या समाजाचा अत्यंत आवडीचा विषय. बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या सगळ्या नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे ही आमच्या समाजाची इच्छा. पण आमच्या समाजाचे सगळे नेते एकत्र येत नाही. मी अनेक वेळेला नेत्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी चार पावलं मागे जाण्याची माझी तयारी आहे अशा पद्धतीची भूमिका अनेक वेळेला मी मांडली, पण आपले सगळे नेते एकत्र यायला तयार नाही. मी माझ्या पक्षाची बांधणी जी आहे ती बांधणी मी या ठिकाणी सगळ्या देशामध्ये केलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं मला नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात जाण्याची संधी मिळाली. या देशामध्ये आहे नरेंद्र मोदींची आंधी, मग मला का मिळणार नाही मंत्रिपदाची संधी? Republican Party of India Babasaheb आंबेडकरांच्या विचाराचा पक्ष, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला मानणारा पक्ष, महात्मा ज्योतिबा फुलेंचा वारसा सांगणारा रिपब्लिकन पक्ष, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराशी एकनिष्ठ असणारा रिपब्लिकन पक्ष, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना मानणारा रिपब्लिकन पक्ष, लहुजी वस्तादांचा आदर करणारा रिपब्लिकन पक्ष, सावित्रीबाई फुले यांच्या संबंधामध्ये अत्यंत चांगली भूमिका मांडणारा रिपब्लिकन पक्ष, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणणारा रिपब्लिकन पक्ष, झोपडपट्टीतल्या माणसाला पक्क घर मिळालं पाहिजे हे सातत्यानं मागणी करणारा रिपब्लिकन पक्ष, बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे यासाठी आंदोलन करणारा रिपब्लिकन पक्ष, दलितांना होणारे अन्याय अत्याचार थांबवा हे सांगण्यासाठी आणि त्यांच्या संबंधामध्ये आवाज उठवणारा पक्ष म्हणजे रिपब्लिकन पक्ष. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये दिलेला आमचा हक्क आम्हाला मिळाला पाहिजे यासाठी बुलंद आवाज उठवणारा रिपब्लिकन पक्ष.
या देशामध्ये बाबासाहेबांनी सांगितलेली समता आली पाहिजे यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारा रिपब्लिकन पक्ष, दलित आणि सवर्णांना जोडणारा रिपब्लिकन पक्ष, दलित आणि मराठा समाजाला जोडणारा रिपब्लिकन पक्ष, दलित आणि ब्राह्मण समाजाला जोडणारा रिपब्लिकन पक्ष, दलित आणि ओबीसीना जोडणारा रिपब्लिकन पक्ष, बौद्ध आणि मातंगांना जोडणारा रिपब्लिकन पक्ष. हा रिपब्लिकन पक्ष साऱ्या देशामध्ये वाढवण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला मिळाला. नॉर्थ ईस्टमध्ये कधीच रिपब्लिकन पक्ष नव्हता, पण नॉर्थ ईस्टमध्ये असणाऱ्या नागालँडमध्ये रिपब्लिकन पक्षाचे दोन आमदार आहेत. मणिपूरमध्ये रिपब्लिकन पक्ष रेकग्नाइज पक्ष आहे, गन्ना किसान सिम्बॉल आपल्याला मिळालेला आहे. आसाम असेल, मेघालय असेल, मिझोराम असेल, त्रिपुरा असेल, सिक्कीम असेल, अरुणाचल प्रदेश असेल, सर्व नॉर्थ ईस्टमध्ये रिपब्लिकन पक्ष आहे. अंदमान निकोबार असेल, दादरा नगर हवेली असेल, दीव दमन असेल, लक्षद्वीप असेल, या राज्यामध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्षाच्या आपल्या गटाच्या शाखा आहेत. महाराष्ट्रामध्ये गटबाजी आहे, पण महाराष्ट्राच्या बाहेर गटबाजी दिसत नाही. माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास होतो आहे. नरेंद्र मोदींच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक स्मारकं पूर्ण झालेली आहेत. मुंबईमध्ये चैत्यभूमीच्या बाजूला तीन हजार सहाशे कोटी किंमत असणारी साडेबारा एकर इंदू मिलची जमीन अगोदरच्या काळामध्ये, काँग्रेसच्या काळामध्ये अनेक वेळेला आम्ही आंदोलनं केली, मागण्या केल्या, पण हा विषय सुटत नव्हता. नरेंद्र मोदीजी दोन हजार चौदाला पंतप्रधान झाले आणि देवेंद्रजी सहा महिन्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि आम्ही दोघेजण जाऊन माननीय नरेंद्र मोदी साहेबांना भेटलो आणि ताबडतोब एन टी सीला सांगून ती साडेबारा एकर जा जी जागा आहे ती ताबडतोब बाबासाहेबांच्या स्मारकाला मिळाली. जवळजवळ चौदाशे पंधराशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी जगातलं अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचं स्मारक त्या ठिकाणी होत आहे. राम सुतारे आज आपल्यामध्ये नाही, त्यांचा गेल्या आठवड्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या त्या अंत्ययात्रेसाठी मी त्या ठिकाणी उपस्थित होतो दिल्लीमध्ये. राम सुतारे यांनी हजारो पुतळे बनवले. त्यांना महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र गौरव हा पुरस्कार त्यांना दिला.
माननीय देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवारजी त्या ठिकाणी गेले होते त्यांच्या नोएडामधल्या त्यांच्या निवासस्थानी. अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचा तो ते कलाकार होते. महाराष्ट्रातल्या धुळे जिल्ह्यातून ते मुंबईला मुंबई आपल्या दिल्लीला गेले आणि अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचा मूर्तिकार म्हणून त्यांचं नाव सगळ्या देशामध्ये, सगळ्या जगामध्ये होतं. त्यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा, साडेतीनशे फुटाचा पुतळा, फाउंडेशन शंभर फुटाचं. या देशामध्ये जे सगळे पुतळे आहेत त्याच्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा सर्वात उंच पुतळा, जगामध्ये सर्वात उंच पुतळा सरदार वल्लभभाई पटेलांचा आहे. नरेंद्र मोदींच्या काळामध्ये तो पुतळा त्या ठिकाणी बसवण्यात आला. आणि त्यानंतर जर कुठला दुसरा उंच पुतळा असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा संपूर्ण आपल्या देशामध्ये उंच पुतळा आहे. अरबी समुद्राकडे बोट करून बाबासाहेब आंबेडकर सांगतायत की सर्वांनी एक व्हा, आपला जात, धर्म, भाषा वेगळी असेल पण आपला देश एक आहे. आपण आपापसामध्ये झगडू नका, आपण सगळ्यांनी देश म्हटलं की आपण एकत्र आलं पाहिजे, ही शिकवण बाबासाहेबांनी आम्हाला शिकवली. आज आमच्या समाजावर अनेक ठिकाणी अत्याचार होतात की, पण देशाचा प्रश्न येतो त्यावेळेला सगळे वाद वाद बाजूला ठेवून आम्ही देशासाठी मरण्यासाठी, बलिदान देण्यासाठी आमची महार बटालियन सर्वात अगोदर पुढे असते. बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठं काम केलेलं आहे आपल्या जीवनामध्ये. बोललो का आता आणि काय सांगितलं? आपण सर्वजण इथं मोठ्या संख्येनं आलेले आहात. रिपब्लिकन पक्ष हा छोटा पक्ष आहे, पण रिपब्लिकन पक्ष हा मजबूत असणारा पक्ष आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी मला तिसऱ्यांदा मंत्री पदावर घेतलेला आहे. नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. पंडित जवाहरलाल नेहरूंचं रेकॉर्ड ब्रेक करण्यात त्यांनी काम केलेलं आहे. आणि दोन हजार एकोणतीस मध्ये सुद्धा नरेंद्र मोदीजी देशाचे प्रधानमंत्री होती. ते प्रधानमंत्री झाले की मी सुद्धा चौथ्या वेळेला मंत्री झाल्याशिवाय राहत नाही.
पण महाराष्ट्रात एखादा आपला मंत्री असायला हवा होता. महाराष्ट्रामध्ये काही मंत्रिपद आपल्याला मिळालं नाही, आपल्याकडे आमदार नाही. पण पुढच्या वेळेला मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत माझे अत्यंत जवळचे संबंध आहेत. चंद्रकांत दादांसोबत माझे संबंध अत्यंत जवळचे आहेत. चंद्रकांत दादा मंत्रिमंडळातले सिनियर मंत्री आहेत. रिपब्लिकन पक्षाला पूर्ण सहकार्य करणारे चंद्रकांत दादा आपल्यासोबत आहे. आणि यावेळेला रिपब्लिकन पक्षाचे नगरसेवक असले पाहिजेत बारा. यावेळेला आपले नगरसेवक असले पाहिजेत बारा. म्हणून हा जनसमुदाय जमलेला आहे या ठिकाणी सारा. आम्ही भाजपच्या आलेलो आहोत दारा, आम्ही भाजपच्या आलेलो आहोत दारा, मग का निवडून येणार नाहीत आमचे बारा? तर बारा नगरसेवक आपल्याला निवडून आणायचे आहे. नरेंद्र मोदींनी सबका साथ सबका विकासचा नारा दिलेला आहे. देश विकासाच्या दिशेनं पुढं पुढं चाललेला आहे. आपल्या देशाची इकॉनॉमी चार नंबरवर आलेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये दहा नंबरवर आम्ही होतो. दहा वर्षानंतर आम्ही पाच नंबरवर आलो. आठ महिन्यापूर्वी आम्ही चार नंबरवर आलो. एका वर्षानंतर आम्ही तीन नंबरवर जाणार. अमेरिका नंबर एक वर, चायना नंबर दोन वर आणि भारत नंबर तीन वर. पुन्हा तीन वर्षानंतर आम्ही दोन नंबरवर जाणार. अमेरिका नंबर एक वर, भारत नंबर दोन वर, चायना नंबर तीन वर, जर्मनी नंबर चार वर, जपान नंबर पाच वर आणि त्यानंतर आम्ही एक नंबरवर जाणार. एक नंबरवर इंडिया भारत, दोन नंबरवर अमेरिका. असं झालं तर ट्रम्प एकदम बिघडून जातील. तर ठीक आहे, तर आमचा प्रयत्न चाललेला आहे. देशातल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. या पुण्यामध्ये मेट्रो आलेली आहे. पुण्यामधलं ट्रॅफिक दादा जास्त आहे, कारण गाड्या एवढ्या वाढलेल्या आहेत, रस्ते तेवढेच आहेत, रस्ते काय वाढवता येत नाही आहे. तरी आपल्याला ट्रॅफिकवर काहीतरी उपाय शोधला पाहिजे. घराघरामध्ये गाडी झालेली आहे. मी जपानमध्ये एकदा गेलो होतो, त्यावेळेला प्रत्येक घरामध्ये एका माणसासाठी एक गाडी. आज आपल्या अनेक कुटुंबामध्ये एक एक गाडी, दोन दोन गाडी, मोटरसायकल. पूर्वी आम्हाला सायकल मिळत नव्हती, पण आता जाईल तिकडे मोटरसायकल.
अनेक जिल्ह्यामध्ये गेलो तर आपल्या कार्यकर्त्यांच्या पाच पंचवीस गाड्या येतात. कार्यकर्त्यांची तब्येत चांगली, परिस्थिती सुधरत आहे. त्यामुळे निवडणुकीसाठी बरेच कार्यकर्ते तयार होत आहेत. काल मुंबईमध्ये बघितलं की आम्ही अर्ज मागवले, जवळजवळ त्र्याहत्तर वार्डातले अर्ज आले, त्र्याहत्तर ठिकाणचे कार्यकर्ते आहेत. ते कार्यकर्ते निवडणुकीला उभं राहण्यासाठी उत्सुक आहे. मी तर मंत्री आहे, पण तुम्हाला सुद्धा काहीतरी मिळालं पाहिजे. तुम्हाला देण्याची माझी तयारी आहे आणि जेवढं मिळेल तेवढं मी तुम्हाला देऊन टाकणार आहे. माझं मंत्रिपद सोडून तुम्हाला सगळं. आणि महिलांमध्ये सुद्धा जागृती आहे, आमच्या महिलांमध्ये सुद्धा जागृती आहे. स्वागतासाठी एवढ्या महिला आल्या की त्या महिलांना वाटत होतं की साहेबांना गुच्छ दिला की आपल्याला तिकीट मिळेल, पण जे मला गुच्छ दिली त्यांना अजिबात मी तिकीट देणार नाही. <laughs> ठीक आहे, त्यांची भावना आहे. आपला नेता आलेला आहे तर आपल्या नेत्याला हार घातला पाहिजे, त्याला गुच्छ दिला पाहिजे. अनेक महिला या ठिकाणी स्वागतासाठी आल्या, चांगली गोष्ट आहे. आपल्या समाजामध्ये चांगली जागृती होते. समाजामधले तरुण आता पुढे येत आहे. आर्थिकदृष्ट्या आपण प्रबळ होणं अत्यंत आवश्यक आहे. झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांसाठी एस आर एस स्कीम आलेली आहे. पक्क्या घरात आम्ही राहण्याची मागणी मी सुरुवातीला केली होती. शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये असताना मी पवार साहेबांना सांगितलं होतं की आमचे सगळे लोक झोपडपट्टीत राहतात, त्यांना पक्क घर मिळणार कधी? मुंबईमध्ये पुण्यामध्ये घर विकत घेणं दहा लाख, वीस लाख, तीस लाख, पन्नास लाख आणायची कुठून? आमचे लोक घर विकत घेऊ शकत नाहीत. काय केलं पाहिजे? पवार साहेब म्हणाले, मी त्यांना सांगितलं की आम्हाला फुकट घर मिळालं पाहिजे, त्यासाठी झोपडपट्ट्या बिल्डरला द्या. आणि सुरुवातीला एकशे ऐंशी फुटाचं घर होतं, नंतर सव्वा दोनशे फुटाचं घर झालं. आता देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आल्यानंतर तीनशे फूट कार्पेट एरियाचं घर, जवळजवळ चारशे सव्वा चारशे फुटाचं घर. दादा, आमच्या पक्षाची मागणी अशी आहे की आम्हाला कमीत कमी साडेचारशे फुटाचं घर कार्पेट एरियाचं मिळालं पाहिजे, म्हणजे बिल्डअप एरियाचं सहाशे फुटाचं घर. त्यासाठी शासनाला काय पैसे देण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. बिल्डरला आता आम्हाला तीनशे फुटाचं फुकट घर दिलं की त्यांना तीनशे फूट विकायला मिळतंय. आम्हाला साडेचारशे फूट त्यांनी कार्पेट एरियाचं घर दिलं की त्यांना विकायला साडेचारशे फूट मिळणार आहेत. सरकारचा कसलाही तोटा त्यामध्ये नाही. गोरगरीब माणसाला घरं द्या मोठी.
आमच्याकडे एकदा आम्ही पुण्याला मुंबईला आम्ही आलो की आमचे सगळे पाहुणे सगळे येतात आणि एकदा आले की लवकर गावी जात नाहीत. का जात नाही ते म्हणतात तिकडेच जाऊन काय करणार, तिकडे तिकडे कामधंदा मिळत नाही आहे, त्यामुळे ते आले की पुण्या मुंबईला इथंच राहतात. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ठीक आहे, अनेक प्रश्न आपले आहेत. आपल्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, आपल्या मुलांनी मुलींनी सगळे जे जे उद्योग आहेत ते केले पाहिजेत. महात्मा फुले कॉर्पोरेशन आहे, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आहे, लिडकॉम आहे, खादी ग्रामोद्योग आहे, एम एस एम ई आहे, व्हेंचर कॅपिटल फंड आहे, बँक आहेत. पण अडचण हीच आहे की आमच्या लोकांना सवय हे आहे की पैसे घेण्याची सवय आहे, पुन्हा देण्याची सवय अजिबात नाही. धंदा चालला तर पैसे रिटर्न देणार, धंदा चालत नाही तर ते द्यायचे कुठून पैसे? ठीक आहे, आपण पैसे घेतले की धंदा केला पाहिजे, आपण चार पैसे चांगले कमवले पाहिजेत. म्हणून या ठिकाणी ही जी निवडणूक आहे, Pune महानगरपालिकेची निवडणूक, ठाकरे बंधूंचा अजिबात चालणार नाही. बरं झालं उद्धव ठाकरेंना बुद्धी सुचली आणि त्यांनी राज ठाकरेंना सोबत घेतलं. दादा, मी सांगत होतो की राज ठाकरेंना आपल्या सोबत घेऊ नका, त्यांना आपल्यासोबत घेऊन आपला फायदा अजिबात काय नाही. लोकसभेला त्यांना घेतलं, आमचा तोटा झाला. विधानसभेला त्यांना आम्ही घेतलं ना, आमचा फायदा झाला. तीनशे जवळजवळ दोनशे सत्तावीस जागा आपल्या निवडून आल्या. आमच्या सगळ्या महिलांनी धडाधड धडाधड बटन दाबलं आपल्या कमळाचं, धनुष्यबाणाचं, घड्याळाचं. कारण महिलांसाठी जवळजवळ महिन्याला दीड हजार रुपये, या गोरगरीब महिलांना दीड हजार रुपयाचं फार मोठं महत्व आहे. महिला आमच्या पाठीशी उभ्या राहिल्या, तरुण आमच्या पाठीशी उभे राहिले, दलित आमच्या पाठीशी उभे राहिले, मराठा असतील, बहुजन असतील, मुस्लिम असतील, सगळे लोक आमच्या पाठीशी उभे राहिले आणि एवढ्या एवढ्या जागा आपल्या निवडून आल्या. राहुल गांधी म्हणतात की मतं चोरी झाली, चोरी झाली. मतं कशी चोरी होतात? त्या ठिकाणी प्रत्येक उमेदवाराचा व्हॉलंटिअर त्या ठिकाणी असतो. ज्या ठिकाणी बॅ ज्या ज्या मशीन ठेवतात त्या ठिकाणी सगळा पहारा पोलिसांचा असतो, तुमची माणसं असतात. लोकांनी आम्हाला मतं दिली आणि आम्ही निवडून आलो, आम्हाला चांगली चांगली मतं मिळाली. सध्या काँग्रेसला मतं मिळत नाहीत. लोकांना वाटतंय काँग्रेसला मतं देऊन काय उपयोग नाही आहे. पंजाचे दिवस आता गेले, आता कमळाचे दिवस आलेले आहेत.
आता धनुष्यबाणाचे दिवस आलेले आहेत. उद्धव ठाकरे साहेबांना धनुष्यबाण मिळायला पाहिजे होते, मिळालं नाही. पवार साहेबांना घड्याळ मिळायला पाहिजे होती, मिळालं नाही. का मिळालं नाही? तर हे घड्याळ आहे ते दहा वाजून दहा मिनिटावर ते आहे, ते पुढे जात नाही आणि मागे येत नाही आहे. त्यामुळं त्यांना ते घड्याळ मिळालं नाही आणि कोर्टामध्ये केस चालू आहे. आणि नियमच असा आहे की दोन तृतीयांश आमदार एखाद्या बाजूला आले की त्या गटाला सिम्बॉल मिळतं. पूर्वी वन थर्ड असायचे, आता टू थर्ड ज्या बाजूला आमदार खासदार येतात त्या पक्षाला मान्यता मिळते. नियमाप्रमाणे एकनाथ शिंदेना मान्यता मिळाली. चाळीस आमदार घेऊन ते आले. उद्धव ठाकरे यांना सोडून जवळजवळ चाळीस आमदार आले. का आले? तर उद्धव ठाकरे काँग्रेसकडे गेले, त्यामुळं सगळे आमदार आमच्याकडे आले. उद्धवजींना सांगत होतो की तुम्ही उद्धवजी चूक करू नका, बाळासाहेबांचा वारसा चालवायचा असेल तर काँग्रेसकडे जाऊ नका. का जाऊ नका? तर मी तिकडून इकडे आलेलो आहे, तर तुम्ही इकडे जाऊन काय करणार? तुम्ही आता तिकडे जाता कामा नये असं मी त्यांना सांगत होतो, पण ते तिकडे गेले. ते तिकडे गेले म्हणून चाळीस आमदार इकडे आले. एकनाथ शिंदे इकडे आले, आमच्या सोबत आले. नंतर अजितदादांनी विचार केला की आता तिकडे राहून काही उपयोग नाही, तिकडं काय पवार साहेबांना राहून काय मिळत नाही आहे, म्हणून अजितदादा आमच्याकडे आले. मग आता माझं बीजेपी एवढं सांगणं आहे की आता दुसरं कोणाला घेऊ नका. आमचा rpi जो आहे तो rpi तुमच्यासोबत आहे, जुना मित्र आहे तुमचा. दोन हजार बाराच्या मुंबईच्या बीएमसीच्या निवडणुकीमध्ये शिवशक्ती भीमशक्तीचा निर्णय घेतला आणि त्यावेळेला मुंबई महानगरपालिका राज ठाकरेंमुळं सेना भाजपाला मिळणं अशक्य होतं. रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळं मुंबई महानगरपालिका आपण जिंकलो. भीमराव तापकीर साहेब या ठिकाणी खडकवास्याला उभे राहिले, आमच्या वाडेकरांनी सांगितलं. त्या ठिकाणी दलितांची रिपब्लिकन पक्षाची मतं मिळाल्यामुळं बाकी तर मतं होतीच होती, पण आमची मतं बॅलेन्सिंग मतं असतात. कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचे आमच्याकडे काम असतंय. आणि आम्ही काय सहजासहजी आम्ही निवडून येतो ना, नगरपालिकेला महानगरपालिकेला निवडून येतो, आमदार केला खासदार केला थोडं अवघड काम असतंय. पण ठीक आहे, आमची मतं बॅलेन्सिंग असतात दादा, आमची मतं बॅलेन्सिंग असतात आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत. आम्ही बाबासाहेबांचा निळा झेंडा घेऊन आम्ही तुमच्यासोबत आहोत. जय भीमचा नारा बुलंद करण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत.
आणि आपली महायुती आपल्याला या Pune महानगरपालिकेमध्ये निवडून आणायची आहे. एकशे पंचवीस जागाचं टार्गेट आपलं आहे आणि एकशे पंचवीस जागा इथे निवडून आल्या की महापौर आपला झाल्याशिवाय राहत नाही. मुंबईचा महापौर आपल्या महायुतीचा झाल्याशिवाय राहत नाही. एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या ठिकाणी अत्यंत चांगलं यश आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून आज इथे आपण सगळेजण आलेले आहात. आपण कामाला लागायचं आहे. पंधरा जानेवारीला निवडणूक आहे. जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. रिपब्लिकन पक्षाचे आमचे पाच नगरसेवक निवडून आलेले मागच्या वेळेला आहे दोन हजार सतरामध्ये. आता आठ वर्षानंतर निवडणूक होते आहे, आठ नऊ वर्षानंतर. आणि आम्हाला बारा ते तेरा जागा आम्हाला बारा जागा आम्हाला मिळाल्या पाहिजेत. आणि आज इथे आपण सगळेजण आलेले आहात. आणि मी एम डी शेवाळे सरांचं नाव मी अगोदरच घेतलेलं आहे. आता तुम्ही मला चिठ्ठी पाठवली ते त्यांना अभिवादन करा म्हणून. एम डी शेवाळे सरांचं नाव मी अगोदरच घेतलेलं आहे, विशालचं नाव अगोदरच घेतलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण सगळेजण आलेले आहात. विशेष करून दादा आजच्या या सभेसाठी आले, त्याबद्दल दादांचा आभार व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी कामाला लागा अशा पद्धतीचं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. आणि दुसरे आपले <clears throat> दुसरे आपले रोहिदास गायकवाड आहेत, वीरेंद्र साठे, अशित गांगुर्डे, अशोक कांबळे, शशिकला वाघमारे, मोहन जगताप, वसंत बनसोडे, बाबूराव घाडगे, रफिक दफेदार, संघमित्रा गायकवाड, अशोक शिरोळे, श्याम सदाफुले आणि अनेक आपले कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
यानंतर
सर्वांचं या ठिकाणी हार्दिक आभार करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
यानंतर.